षटक घेऊन येतो गोलंदाज शुभम, राईट हँड गोलंदाज. आणि हा फायनलचा सामना आहे
बदलो साई.
आणि संघाचाही पहिले षटक घेऊन होतो गोलंदाज, फ्रेश बॉलर आहे. आणि हा मात्र पुन्हा एकदा क्षेत्ररक्षण गावडे याचं.
बस. चार सहा झाले.
षटकातला तिसरा चेंडू सामना करतोय पुन्हा एकदा आयुष आणि पुन्हा एकदा चार धावेसाठी धावसंख्या जाते डबल फिगर मध्ये अकरा.
शॉट शॉट. हे भांड्या.
आणि हा पुन्हा एकदा चौका, पंधरा धावा कडून एक भरोशाचा गोलंदाज, पुन्हा एकदा चौका, चार. आणि हा महागडं षटक म्हणावं लागेल,
एक बॉल आहे ना, सिंगल खेळा असं चालेल, जमतंय आपलं. हा चाल.
एक नामांकित गोलंदाज म्हणावं लागेल.
हा एक मारला का उडायला लागतो ते. एक मारला का उडायला लागतो.
धावसंख्या जाऊन पोहोचते ती चौतीस
बसला.
केलाय चव्हाण बंधून. सुंदर पद्धतीची गोलंदाजी, तेवढंच मजबूत क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल चव्हाण यांचं. आणि हा
विकेट नको आब्या.
या षटकातला शेवटचा चेंडू आणि बघूया किती महान दिसते ती, टोपी घालून गोलंदाजी करतोय.
देतोय बघ. हा चालता, हरकत नाही.
आणि अजूनही खेळायचं आहे. अकरा चेंडूंवरती किती धावा? मला वाटतं पंच्याहत्तरच्या दरम्यान मला सरासरीने मला वाटतं धावसंख्या
चढवून घेऊ नको रे, चढ तू.
धावसंख्या सेहेचाळीस.
नो.
नोचा इशारा,
हा बेचाळीस नाही, हा सेहेचाळीस.
थोडासा मिस झालेला साहिल गाडे. षटकातला पुढचा चेंडू, षटकातला पुढचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार.
बड्या बोला मोन्या, टप्प्यावर कोण मारत नाही बघ, टप्प्यावर सगळं महत्वाचं.
षटकातला पुढचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार. आणि हा मात्र पुन्हा कटवला चेंडू पाहू या ठिकाणी.
चल मारणार तू.
षटकातला पुढचा चेंडू पुन्हा एकदा ते समितीचे अध्यक्ष आणि माजी सरपंच बाबाशेठ चव्हाण यांचा सुद्धा या ठिकाणी
अरे गेला गेला.
संख्या जाऊन पोहोचते ती त्रेसष्ट.
षटकातला पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा
अरे धावला असं चालत.
लक्ष ठेव रे.
अरे बसवायचं आहे, धावायचं काय?
हॅलो, आपला वैयक्तिक असा पहिला षटक आणि संघाचा पहिला षटक घेऊन येतो गोलंदाज आयुष अभि. अभि स्ट्राईकला येतो अमित. वाईटचा इशारा. अवांतरी धावसंख्येने भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती एक. पासष्ट धावांचं आव्हान आहे राज इलेव्हन संघाला. हा फायनलचा सामना. चार धावसंख्येत भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती पाच. जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते. खरोखर सुंदर पद्धतीची गोलंदाजी अभि याची. षटकातला पुढचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार अमित. आणि हा मात्र चौका बीएस. धावसंख्या मात्र वाढते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती नऊ. वाईटचा इशारा. धावसंख्या डबल फिगर मध्ये दहा. षटकातला पुढचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार. नोचा इशारा. अवांतरी धावसंख्या धावसंख्या भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती अकरा. आणि हा मात्र बारा. आणि हा मात्र खरोखर चांगला चेंडू, तेवढाच मजबूत सतत फलंदाजी म्हणावे लागेल. चार चारने धावसंख्या भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती वाईटचा इशारा. सतरा धावा. अठरा. धावसंख्या मात्र वाढते. आणि हा मात्र Right hand गोलंदाज सामना करतोय तो राईट हँड बॅट्समन अमित. आणि हा मात्र मजबूत क्षेत्ररक्षण. एक धाव जाते, एकने धावसंख्या जोर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती वीस. सुंदर असं क्षेत्ररक्षण मला असं स्वतः गोलंदाजाचं. षटकातला पुढचा चेंडू, हा अटीतटीचा सामना आणि हा मात्र त्रिफळाची सुंदर पद्धतीची गोलंदाजी. एखादा फलंदाज बाद केलाय राज इलेव्हन संघाचा अमित. अमित तंबूत जातोय, त्याची जाग घेण्यासाठी आलाय तो नवीन फलंदाज आयुष. आयुष पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय. हा पासष्ट धावांचं आव्हान आहे, वाईटचा इशारा. आव्हान तरी धावसंख्येत धावसंख्येत भर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकवीस. आणि हा मात्र चार धावेसाठी जाता शेवटचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार. आणि हा मात्र सुंदर पद्धतीची गोलंदाजी. षटक संपतंय ती तसं पहिला आणि संघाचा तिसरं षटक घेऊन येतो गोलंदाज बंड्या, एक नामांकित गोलंदाज गांगेश्वर संघाकडून. आणि सुंदर पद्धतीची गोलंदाजी, थोडासा बीच झालेला फलंदाज, एक भरोशाचा फलंदाज म्हणावा लागेल राज इलेव्हन संघाचा. षटकातला पुढचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार शुभम चव्हाण. आणि हा मात्र पुन्हा चांगला करण्याचा प्रयत्न, एक चार धावा पूर्ण होत आहेत. चार धावसंख्या जोड पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकोणतीस. षटकातला पुढचा चेंडू सामना करण्यासाठी पुन्हा एकदा तयार right hand batsman, right hand गोलंदाज बंड्याला सामना करतोय. वाईटचा इशारा, अवांतरी धावसंख्या भर पडते, धावसंख्या जाऊन पोहोचते ती एक बाद तीस. अजूनही पस्तीस धावांचं आव्हान आहे. हे समीकरण. आणि हा मात्र त्रिफळाची पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न, अस्तपाल एक जबरदस्त धक्का जाऊन पोहोचतोय तो शुभम चव्हाण याच्या स्वरूपात.
लक्षाच आवडणार शुभम.
त्याची जाग घेण्यासाठी आलाय तो नवीन फलंदाज Gaurav. Left hand batsman, triple three.
आणि हा मात्र खरोखर चांगल्या पद्धतीने कटर चेंडू चार धाव्यासाठी. या षटकात अजून दोन्ही चेंडू शिल्लक. सामना अटीतटीचा असा म्हणावा लागेल. वाईटचा इशारा, अवांतरी धावसंख्येवर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ती पस्तीस. अजूनही विजयासाठी आठ चेंडू तीस धावा. समीकरण जुळण्यासारखं आहे. सात चेंडू तीस धावा. सुंदर पद्धतीची गोलंदाजी बंडे याची. षटक संपलंय. तीन षटकाच्या अखेरीस धावसंख्या जाऊन पोहोचली ती दोन बाद पस्तीस. सहा चेंडू तीस धावा. मला वाटतं नो आणि व्हाईट जर गेला नाही तर मला वाटतं हा पारड नक्कीच गांगेश्वर संघाकडून असेल. मात्र व्हाईट आणि नो गेले तर मात्र हे पारड राज इलेव्हन संघाकडून नक्कीच झुकेल. दोन्ही संघ प्रेशर मध्ये. आपला गोलंदाज, गोलंदाजाचं नाव सांगायचंय.
मोन्या.
स्वराज. मूर्ती लहान आहे आणि हा मात्र चौका. चार धावा लागोपाठ चौका मारले आणि हाही मला वाटतं चौका हॅट्रिक मारले. जर नो पडला तरच मला वाटतं हे पारडा राज इलेव्हन संघाकडून झुकेल. धावसंख्या सत्तेचाळीस. धावसंख्या एक्कावन्न. एक्कावन्न. दोन चेंडू शिल्लक आहेत. चौका मला वाटतं साई चौके असणार, मात्र जर नो पडला तरच आपल्याला भरोसा आहे. एक चेंडू आणि दहा धावा. जबरदस्त.